काही थोर लोक हे जनमानसाला उज्ज्वल भविष्याचा मार्ग खुला करून देतात. अनाथांच्या माता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डॉक्टर Sindhutaai Sakpaal या त्यापैकीच एक. या जगासाठी त्या सामाजिक कार्यकर्त्या, विशेषतः अनाथ मुलांचे पालनपोषण करणाऱ्या त्याच्या सामाजिक कार्यासाठी ओळखल्या जातात. काहीजण त्यांना DY Patil Institute of Technology and Research यांच्याद्वारे 2016 साली प्रदान करण्यात आलेल्या डी लिटरेचर या सन्मानामुळे ओळखतात. परंतु या महान व्यक्तिमत्वाबद्दल आपल्याला कितीशी माहिती आहे? चला तर आपण हे माहीत करून घेऊ. यासाठी अगदी सुरुवातीपासून प्रवास करूया. डॉक्टर सिंधुताईंचा जन्म महाराष्ट्राच्या वर्धा जिल्ह्यातील पिंपरी मेघे गावामध्ये 14 नोव्हेंबर 1948 साली झाला. त्यांचे वडील अभिमानजी साठे हे व्यवसायाने गुराखी होते. नकोसे मूल असल्याने सिंधुताईंना चिंधी म्हणजेच कपड्याचा फाटलेला तुकडा असे म्हटले जायचे. सिंधुताईंना शिक्षित करावे अशी त्यांच्या वडिलांची मनापासून इच्छा होती, परंतु त्यांच्या आईचा या गोष्टीला विरोध होता. गायींना चारायला पाठवण्याच्या बहाण्याखाली अभिमानजी सिंधुताईंना शाळेत पाठवत असत. तिथे सिंधुताई भरडीच्या झाडाचे पान पाटी म्हणून वापरत असत, कारण सिंधुताईंच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नसल्याने त्यांना खरी पाटी घेणे परवडणारे नव्हते. हलाखीची परिस्थिती, कुटुंबाच्या जबाबदाऱ्या आणि लहानपणीच्या झालेल्या विवाहामुळे सिंधुताईंना चौथीनंतर आपले औपचारिक शिक्षण सोडावे लागले. लवकरच त्या काळाच्या परंपरेप्रमाणे वयाच्या 10व्या वर्षी सिंधुताईंचे विवाह वर्धा जिल्ह्यातील नवरगाव गावामधील श्रीहरी सपकाळ उर्फ हरबजी यांच्याशी झाला. सिंधुताईंच्या पतीचे वय 30 वर्षे होते आणि तेही गुराखी होते. सिंधुताई 20 वर्षांच्या होईपर्यंत त्यांना 3 मुले झाली होती. परंतु या कालावधीदरम्यान एक उज्ज्वल भविष्य साकारण्यासाठी सिंधुताईंचे प्रयत्न सुरू झाले होते. गावातील एक स्थानिक प्रभावशाली व्यक्ती गायींचे शेण गोळा करण्याबाबत गावकऱ्यांची फसवणूक करीत होता आणि वन विभागाशी संगमत करून शेणाची विक्री करत होता. मात्र गावकऱ्यांना त्याबद्दल काहीच मोबदला मिळत नव्हता. सिंधुताईंनी या विरोधात आवाज उठवल्यावर जिल्हाधिकारी त्यांच्या गावामध्ये आले आणि संपूर्ण प्रकरणामध्ये सिंधुताईंचे म्हणणे योग्य असल्याचे लक्षात आल्यावर त्यांनी त्या संबंधात एक आदेश दिला, जो त्या प्रभावशाली व्यक्तीला आवडला नाही.
एका गरीब स्त्रीकडून आपला अपमान झाल्याची त्या प्रभावशाली व्यक्तीची भावना झाली. त्याने सिंधुताईंच्या नवऱ्याला फूस लावली आणि सिंधुताईंना घरातून बाहेर काढण्यास भाग पाडले. त्यावेळी सिंधुताई 9 महिन्यांच्या गरोदर होत्या. त्यांनी त्या रात्री त्यांच्या घराबाहेर एका गोठ्यामध्ये 14 ऑक्टोबर 1973 रोजी एका मुलीला जन्म दिला. त्यावेळेस त्यांच्या मदतीसाठी कोणीच नव्हते. त्यानंतर त्या काही किलोमीटर अंतर पार करून आपल्या आईच्या घरी गेल्या. सिंधुताईंच्या आईने देखील त्यांना घरी घेण्यास नकार दिला. त्याच वेळेस एक क्षण त्यांना आत्महत्या करावीशी वाटली, पण आपल्या मुलीकडे बघून त्यांनी तो विचार बाजूला केला आणि त्यांनी रेल्वे प्लॅटफॉर्मवर अन्नासाठी भीक मागण्यास सुरुवात केली. या कालावधीमध्ये त्यांना असे लक्षात आले की अशी अनेक मुले आहेत ज्यांना त्यांच्या पालकांनी सोडून दिलेले आहे. सिंधुताईंनी अशा सर्व लहान मुलांना आपल्याकडे ठेवण्यास सुरुवात केली आणि त्यांच्या अन्न पाण्याची सोय व्हावी म्हणून त्याने पूर्वीपेक्षा अधिक जोमाने भीक मागण्यास सुरुवात केली. त्यांच्या अनाथालयामध्ये येणाऱ्या प्रत्येकाची आई होण्याचे त्यांनी ठरवले. सुरुवातीच्या काळामध्ये काही अन्नपदार्थांच्या मोबदल्यात त्या मुलांची काळजी घेत असत. त्यांची काळजी घेणे हा सिंधुताईंसाठी उपजीविकेचा एक स्रोत होता. परंतु हेच त्यांचे जीवनकार्य बनण्यास फारसा वेळ लागला नाही. ही तर फक्त सुरुवातच होती. त्यांनी अनाथ आणि आदिवासी मुलांसाठी आपले संपूर्ण जीवन समर्पित केले. त्याचाच परिपाक म्हणून त्यांना आपुलकीने माई म्हणजेच आई असं म्हटलं जातं. त्यांनी 1050 पेक्षा जास्त लहान मुलांचे पालनपोषण केले. आत्ताच्या घडीला त्यांचे 282 जावई, 48 सुना आणि 1000 पेक्षा जास्त नातवंड असा भला मोठा परिवार आहे. त्यांनी दत्तक घेतलेली अनेक मुले आता उच्च विद्याविभूषित वकील आणि डॉक्टर्स झाले आहेत आणि त्यांची स्वतःची मुलगी आणि इतर काही जण स्वतःचे स्वतंत्र अनाथालय चालवत आहेत. सिंधुताईंनी दत्तक घेतलेला एक मुलगा त्यांच्यावर PhD करत आहे. सिंधुताईंनी आपले मूल आणि दत्तक घेतलेली मुले यांच्यामध्ये आपल्याकडून दुजाभाव होऊ नये यासाठी नंतर आपल्या मुलीला श्रीमंत दगडू शेठ हलवाई ट्रस्ट पुणे यांच्याकडे सोपविले. वयाच्या 80व्या वर्षी सिंधुताईचा नवरा त्यांच्याकडे माफी मागून परत आला. सिंधुताईंनी आता आपण फक्त माता असल्याचे सांगून आपले मूल म्हणून त्यांचा स्वीकार केला. तुम्ही त्यांच्या आश्रमामध्ये भेट दिल्यास अगदी अभिमानाने आणि आस्थेने सिंधुताई त्यांची ओळख आपले सर्वात मोठे मूल असा करतात.
हे सिद्ध करते की इतके संघर्षमय जीवन जगूनही त्या कोणाबद्दलही कटुता बाळगत नाहीत. Sindhutaai Sakpaal यांच्या संघर्षमय जीवनाची झलक दाखविणारा एक मराठी चित्रपट मी Sindhutaai Sakpaal 2010मध्ये प्रदर्शित झाला. 54व्या लंडन चित्रपट महोत्सवामध्ये जागतिक प्रीमियरकरिता या चित्रपटाची निवड झाली होती. सिंधुताईंनी 84 गावांच्या पुनर्वसनासाठी लढा दिला. त्यांच्या या चळवळीदरम्यान त्यांनी तत्कालीन वनमंत्री छेडीलाल गुप्ता यांची भेट घेतली होती. गावकऱ्यांसाठी शासनाने योग्य ती पर्यायी व्यवस्था करेपर्यंत गावकऱ्यांचे विस्थापन करण्यात येऊ नये यासाठी त्यांनी सहमती दर्शविली. सिंधुताईंनी समर्पित वृत्तीने केलेल्या कार्यासाठी त्यांना 273 पेक्षा जास्त पुरस्कारांनी सन्मानित केलेले आहे. सिंधुताईंनी पुरस्कारामधून मिळालेल्या रकमेचा वापर जमीन खरेदी करून त्यांच्या अनाथ मुलांसाठी घर बांधण्याकरिता केलेला आहे. पुण्यामधील हडपसरमध्ये मंजिरी या ठिकाणी सन्मती बाल निकेतनाची वास्तू उभी राहत आहे, जिथे 300 पेक्षा जास्त मुले राहतील. आज सिंधुताईंचे परिश्रम आणि त्यांनी दिलेला संदेश आपल्या सर्वांनाच प्रेरित करतात. मायेचा झरा असलेल्या या सहृदयी मातेला आमचे शतशः प्रणाम.
उद्योजिका आरती अतीन कांबळे. तिने BA आणि फॅशन डिझायनिंग केलं. शिक्षणानंतर तिने चितळे बंधूच्या मुंबईतील आउटलेटमध्ये काम केलं. काम करत असताना ती सगळ्याच गोष्टीचं निरीक्षण करायची. चितळे बंधूंची मार्केटमध्ये स्वतःची वेगळी एक ओळख आहे. चितळे बंधूंची डिस्ट्रीब्युटरशिप तिने निर्णय घेतला. अवघ्या 15,000 रुपयांच्या भांडवलावर तिने स्वतःची Aarti Agro and Foods Private Limited नावाची कंपनी सुरू केली. या कामी तिच्या पतीनी तिला खूप मदत केली. आज Aarti Agro Foods and Private Limited he company 5,000पेक्षा जास्त रिटेलर्स आणि मॉल्सना डेअरी आणि प्रोसेस फूड संबंधित उत्पादनांचा पुरवठा करते. तिची कंपनी आता ऊर्जा क्षेत्रात पदार्पण करत आहे. अरुणाचल प्रदेशमध्ये पाण्यापासून वीज निर्मिती करण्याचा प्रकल्प लवकरच सुरू होणार आहे. ती Dalit Indian Chambers of Commerce and Industry अर्थात डिक्कीच्या मुंबई महिला विभागाची प्रमुख आहे. तिच्यापासून प्रेरणा घेऊन शेकडो दलित महिला उद्योग क्षेत्राकडे वळत आहेत. भावी काळात दलित महिलांना उद्योगाच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचं तिचं हे ध्येय आहे. शून्यापासून सुरुवात करून औद्योगिक साम्राज्य उभारणाऱ्या आरती अतीन कांबळे या उद्योग लक्ष्मीला सावली फाउंडेशनचा मानाचा मुजरा. अश्विनी कराडे. आपल्या सभोवताली अनेक विशेष मुलांना आपण पाहतो.
कोणी त्यांना मतिमंद म्हणतं तर कोणी गतिमंद. त्यांच्याकडे पाहून आपण हळहळतो. तिची मुलगी अशाच एका सेरेब्रल पाल्सी यासारख्या व्याधीने ग्रस्त. आपल्या मुलीला वाढविताना होत असणारे कष्ट ती अनुभवत होती. आपल्याच सारख्या अनुभव इतर पालकांना देखील येतो हे तिला उमगले. याच जाणीवेतून तिने आपल्या मुलीसारख्या इतर मुलांना एकत्र आणले, त्यांना शिकवू लागली. खेळीमेळीच्या वातावरणात त्या मुलांचा आत्मविश्वास दुणावला. या उपक्रमाला व्यापक बनवण्यासाठी तिने उमंग ट्रस्टची स्थापना केली. आज उमंग ट्रस्टच्या माध्यमातून ती 72 विशेष मुलांना घडवत आहे. विशेषतः गरीब मुलांना, ज्यांना थेरपीचा खर्च परवडत नाही, अशा मुलांना यामध्ये समावेश आहे. विशेष मुलांना घडवणाऱ्या अश्विनी कराडे या आधुनिक यशोदेला सावली प्रतिष्ठानचा मानाचा मुजरा. दुर्गा गुडिलो. ती अवघी 13 वर्षांची असेल. वाळीत टाकण्यासाठी कारण कोणते तर तिची मोठी बहीण गोविंदी हिचे तत्कालीन प्रथेप्रमाणे गर्भातच लग्न ठरले होते. मात्र गोविंदी ही समाजातील पहिली उच्च शिक्षित मुलगी तिने या लग्नाला विरोध केला आणि प्रकरण जात पंचायतीकडे गेले. जात पंचायतीने हे लग्न वैध ठरवले. मात्र हा निर्णय मान्य नसल्याने संपूर्ण कुटुंबाला वाळीत टाकण्यात आले. यावेळी गोविंदी आणि तिच्या कुटुंबाच्या पाठीशी खंबीर उभी राहिली तिची लहान बहीण. तिने जात पंचायतीच्या निर्णयाला आव्हान दिले. जात पंचायतीमध्ये स्त्रियांना अत्यंत दुय्यम स्थान दिले जात असे. स्त्रियांना आपली सत्यता पटवण्यासाठी उकळत्या तेलात हात बुडवणे यासारख्या अघोरी प्रकाराला सामोरे जावे लागे. जात पंचायतीद्वारे ठरवण्यात आलेली दंडाची रक्कम कुवतीच्या बाहेरची असे. या सर्वाविरुद्ध लढत तिने एक आंदोलन उभे केले व जात पंचायतीचे विकास समितीमध्ये रूपांतर करण्यात महत्त्वाची भूमिका निभावली. या तिच्या कामाची दखल म्हणजे अवघ्या 14व्या वर्षी ब्राझीलमध्ये झालेल्या जागतिक सामाजिक परिषदेमध्ये तिने प्रतिनिधित्व करत भटक्या विमुक्त समाजातील मुलांच्या समस्या मांडल्या. आज स्वयंसंघर्ष सामाजिक संस्था या संस्थेची ती अध्यक्ष असून सुई, बिब्बा, कंगवा यासारख्या वस्तू विकून जीवन जगणाऱ्या महिलांना एकत्र करत तिने 18 बचत गट स्थापून कुटुंबांकरिता बचत व त्यातून उत्कर्ष असा सबलीकरणाचा मार्ग दाखवत स्त्री सक्षमीकरणाचा एक आदर्श उभा केला आहे. अशा या वैदू समाजाच्या खऱ्या अर्थाने दुर्गा असणाऱ्या दुर्गा गुडिलू यांना सावली फाउंडेशनचा मानाचा मुजरा. किरण कुमारी चुटकी सिंग, कामाठीपुरा. निव्वळ नाव घेतलं तरी आपोआप नाक मुरडली जातात. मुंबईतील एक बदनाम एरिया. ज्याच्यासोबत 7 जन्म आयुष्य रंगवण्याची स्वप्ने पाहिली होती त्याच नवऱ्याने तिचा पैशासाठी सौदा केला. या एरियामध्ये तिच्या नवऱ्याने तिला अवघ्या काही रुपयांसाठी विकले. सगळी स्वप्ने धुळीस मिळाली. मात्र ती हिंमत हरली नाही. देहविक्रिया करतानाच ती नृत्य शिकली. एका कनवाळू गिराहिकाला तिची परिस्थिती कळाली. त्याने पैसे देऊन तिची सुटका केली.
दरम्यान तिची ओळख सोशल ॲक्टिव्हिटीज इंटिग्रेशन अर्थात साई या संस्थेसोबत झाली. ही संस्था देहविक्री करणाऱ्या महिलांच्या पुनर्वसन आणि उत्कर्षासाठी कार्य करते. साईमुळे ती नर्सिंगचं काम शिकली. आता ती एका दवाखान्यात नर्स म्हणून काम करते. तिने आपल्या लहान बहिणींना देखील शिकवलं. साईमध्ये येऊन निरक्षर असलेली ती अक्षरे गिरवू लागली. हळूहळू कविता करू लागली. तिने स्वतःचा हा प्रवास शब्दबद्ध केलाय. लवकरच पुस्तक रूपाने तिचा प्रवास प्रकाशित होणार आहे. प्रवाहाविरुद्ध जाऊन प्रवाहाला आपल्या बाजूने वळवणाऱ्या किरण कुमारी चुटकी सिंग यांना सावली फाउंडेशनचा मानाचा मुजरा. मनीषा म्हात्रे. वर्तमानपत्र हा समाजाचा आरसा आहे असं म्हटलं जातं. ती पत्रकारितेच्या माध्यमातून समाजाला त्यांचं प्रतिबिंब दाखविते. BCom केल्यानंतर तिने पत्रकारितेतील पोस्ट ग्रॅज्युएशनचा डिप्लोमा केला. गेल्या 5 वर्षांच्या पत्रकारितेच्या प्रवासात तिने ABP माझा, IBN Lokmat, TV9 यांसारख्या नामवंत वृत्तवाहिन्यांमध्ये काम केलं आहे. सध्या लोकमत या महाराष्ट्रातील नावाजलेल्या वर्तमानपत्रात क्राईम रिपोर्टर म्हणून काम करते. दिल्लीत उबेरमध्ये एका महिला प्रवाशावर ड्रायव्हरने बलात्कार केला. या पार्श्वभूमीवर आपल्या मुंबईतील महिला किती सुरक्षित आहेत यांचं ते स्टिंग ऑपरेशन केलं. या स्टिंग ऑपरेशनची दखल पोलीस आणि सगळ्याच प्रशासनीय यंत्रणांनी घेतली. त्यानंतर अशा प्रकारेच तिने बनावट कॉस्मेटिकचा पर्दाफाश केला. राज्यात भयान दुष्काळीची परिस्थिती असताना मुंबईतील 7,000 विहीर गायब आहेत या तिच्या बातमीने एकच खळबळ माजवली. प्रशासकीय यंत्रणेला तिच्या बातमीची दखल घ्यावी लागली. SRPF जवानांच्या व्यथा, बारबालांच्या आयुष्यातील भयान वास्तव, नात्यांमधील वाढणाऱ्या गुंत्यांमुळे होणाऱ्या गृहिणींच्या आत्महत्या आणि दुष्काळी भागातील तरुणींची पोलीस भरतीतील उमेद या लेखांनी सरकारची झोप उडाली. अशा प्रकारे आपल्या लेखणीने समाजातील प्रश्नांना वाचा फोडणाऱ्या, सिस्टमची झोप उडवणाऱ्या आणि समाजाला खऱ्या अर्थाने आरसा दाखवणाऱ्या मनीषा म्हात्रे यांना सावली फाउंडेशनचा मानाचा मुजरा. प्रणाली निमकर देसाई. लहानपणापासूनच ती प्रत्येक गोष्ट मनापासून करणारी. नृत्याची आवड लहानपणापासूनच असल्याने तिने कथ्थक शिकण्यास सुरुवात केली. मात्र दुर्दैवाने कथ्थक नृत्यातील विविध टप्पे ती पूर्ण करू शकली नाही. दरम्यान ती नृत्याचे विविध प्रकार शिकली. विविध इव्हेंट्समध्ये तिने आपली नृत्यकला सादर केली. महाराष्ट्र टाइम्सच्या मटा श्रावण क्वीनची सुरुवात तिच्या या आणि सहकाऱ्यांच्या गणेशवंदनानेच होते. तिने मुंबई विद्यापीठातून जनसंपर्क विषयात पोस्ट ग्रॅज्युएशन केलं आहे. लग्नानंतर तिच्या जोडीदाराने तिला नेहमीच नृत्यासाठी प्रोत्साहित केले. नवऱ्याच्या सोबतीने तिने मिरियाड आर्ट्स या कलाक्षेत्रासाठी वाहून घेणाऱ्या संस्थेची स्थापना केली आहे.
भारत हा विविध जाती, भाषा, प्रांत या घटकांनी समृद्ध आहे. या प्रत्येक घटकाची स्वतःची वेगळी कला आहे. याच कलेचा शोध घेऊन ती लोकांसमोर आणण्याचा ध्यास तिने घेतला आहे. यासाठी तिने यूट्यूबवर फोक टॉकीज नावाने नवीन चॅनल सुरू केलं आहे. या चॅनलवर भारतातील विविध राज्यांतील नृत्यप्रकार, नाट्यप्रकार तसेच अन्य कलाप्रकारांचा खजिना पाहावयास मिळणार आहे. लोप पाहू पाहत असणाऱ्या भारतीय कलाप्रकारांना जागतिक पटलावर नव्याने आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या प्रणाली निमकर देसाई यांना सावली फाउंडेशनचा मानाचा मुजरा. अभिनेत्री सारा श्रवण. पूर्वी चित्रपटात मुलीने काम करायचं म्हटलं की नाकं मुरडली जायची. हे क्षेत्र मुलींसाठी वाईट असंच समजलं जाई. काही मोजक्या वाईट व्यक्तींमुळे या क्षेत्राला नावं ठेवली जात. मात्र या क्षेत्रातील काही चांगल्या लोकांनी हा समज खोटा ठरविला. अशा क्षेत्रात एक मध्यमवर्गीय मराठी कुटुंबातील ती मुलगी आली. ॲक्टिंग आणि डान्सची तिला आवड झाली. जळूबाई हळू सारखं नाटक, वाट बघतोय रिक्षावालासारखं म्युझिक अल्बम, झी मराठीवरील पिंजरा आणि तू तिथे मी, मी मराठीवरील अनोळखी, स्टार प्रवाहावरची देवयानी, कलर्स मराठीवरील माझिया माहेरा, ETVवरची एक मोहोर अबोल आणि गंध फुलांचा सांगुनी या मालिकेमध्ये तिने अभिनय केला. जेंटलमॅन, what about Savarkar तसेच मुंगळा, मुंबई टाइम्समध्ये तिचं नृत्यकौशल्य प्रेक्षकांना दिसलं. एकापेक्षा एक अप्सरा आलीमध्ये तर अभिनेता सचिनसह तिने महाराष्ट्रातील प्रेक्षकांवर नृत्याची भुरळ घातली. या क्षेत्रात कोणताही गॉडफादर नसताना मध्यमवर्गीय कुटुंबातील या अभिनेत्रीने डझनभर चित्रपट आणि सिरियल्समध्ये अभिनय केला आहे. आजही तिचे पाय जमिनीवर आहेत. या क्षेत्रात येऊ पाहणाऱ्या तरुणींना ती मार्गदर्शन करते. अशा या होतकरू आणि समाजाशी नाळ जोडलेल्या सारा श्रवण या गुणी अभिनेत्रीस सावली फाउंडेशनचा मानाचा मुजरा. सिद्धी सुनील घाडगे. आपल्या भारतात एकीकडे स्त्री भ्रूण हत्येचं प्रमाण वाढलेलं असतानाच यंदा ऑलिम्पिकमध्ये PV Sindhu, Sakshi Malik यांनी भारताला पदवी मिळवून दिली. दीपा कर्माकरने ऑलिम्पिकमध्ये जिम्नॅस्टिक प्रकारात पहिल्यांदाच भारताचं प्रतिनिधित्व केलं. गेल्या 52 वर्षातील ती या प्रकारात भाग घेणारी पहिलीच भारतीय. या अगोदर देखील PT Usha, Karnam Malleswari, Mary Kom, Anjali Ved Pathak, Ashwini Chinappa यासारख्या मुलींनी भारताचं नाव क्रीडा स्पर्धेत उंचावलं आहे. या वीरांगणाचा वारसा पुढे चालवण्यासाठी सुनील आणि भारती या जोडप्याने आपल्या दोन मुलींपैकी एकीला कराटेला पाठवलं. ठाण्याच्या वीज इंग्लिश हायस्कूलच्या 6व्या वर्गात ती शिकते. धुळे जिल्ह्यात झालेल्या राज्यस्तरीय ज्युडो स्पर्धेत तिला नुकतंच सुवर्णपदक मिळालं. वयाच्या अवघ्या 11व्या वर्षात तिने हे यश मिळवलं आहे. हे कौतुकास्पद आहे. भविष्यात जागतिक स्तरावर तिने भारताचं प्रतिनिधित्व करावं यासाठी सिद्धी सुनील घाडगे या चिमुरडीला सावली फाउंडेशनच्या मनापासून शुभेच्छा.
सुजाता पाटील. ऑन ड्युटी 24 तास असणारा समाजातील एकमेव घटक म्हणजे पोलीस. त्यांच्या या कर्तव्यासाठी त्याला सन्मानाऐवजी टीकेलाच सामोरे जावे लागते. असेच एकदा वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी पोलीस उभे होते. इतक्यात एक बाई 4 वर्षाच्या मुलाला घेऊन महिला पोलीस अधिकाऱ्याकडे येतात. त्या महिला अधिकारी तात्काळ त्या मुलाचा फोटो काढून हरवले असल्याची पोस्ट व्हॉट्सअपवरून व्हायरल करतात. त्या मुलाला मायेने जवळ घेऊन त्याची विचारपूस करतात. त्याचा पत्ता विचारतात. पत्ता कळाल्यावर त्याला घेऊन जाण्याच्या तयारीत असताना त्या मुलाची आई रडत येते. हा आपलाच मुलगा असल्याचे सांगते. ओळख पटल्यावर मुलगा त्या आईच्या हवाली केला जातो. 29 नोव्हेंबर 2013 रोजी भारताचा माजी क्रिकेटपटू विनोद कांबळी चेंबूर येथील आपल्या घरातून कामासाठी बाहेर निघाला. तो स्वतःची गाडी चालवत होता. माटुंग्याजवळ गाडी थांबल्यामुळे कामावर असणारी ती महिला अधिकारी गाडीजवळ आली. कांबळीला हार्ट अटॅक आल्याने तो अस्वस्थ झाला होता. त्या अधिकाऱ्याने कंट्रोल रूमला फोन करून सायन ते बांद्रा दरम्यान 7 किलोमीटर वाहतूक थांबवली. कॉन्स्टेबल दत्ता शेडगेच्या मदतीने अवघ्या 12 मिनिटात विनोद कांबळीला लीलावती हॉस्पिटलमध्ये पोहोचवले. वेळेवर वैद्यकीय उपचार मिळाल्याने कांबळींचे प्राण वाचले. या दोन्ही प्रसंगात ठामपणे भूमिका घेणाऱ्या खंबीर वृत्तीच्या धाडसी महिला पोलीस अधिकारी सुजाता पाटील यांना सावली फाउंडेशनचा मानाचा मुजरा. आता आपण बघूया सावली फाउंडेशन आयोजित नवशक्ती नवचेतना पुरस्काराकडे. आपल्या आजूबाजूच्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करून जगावेगळे धाडस करणाऱ्या स्त्रियांचे आम्ही सन्मान करीत आहोत. सुप्रिया जोशी. तिने मास्टर्स इन कम्प्युटर ॲप्लिकेशन हा अभ्यासक्रम पूर्ण केला. मात्र तिला पुस्तकी जगात कधीच रस नव्हता. हातात डिग्री आल्यानंतर IT सारख्या करिअरला तिने गुडबाय केलं आणि लहान मुलांना शिकवायला सुरुवात केली. खरं तर तिला स्वतःची शाळा सुरू करायची होती. मात्र त्या शाळेत तेच ते टिपिकल पुस्तकी ज्ञान तिला द्यायचं नव्हतं आणि सरकारी खाक्या पण नकोसा होता. मात्र या दोघांशिवाय शाळा म्हणजे जरा अवघडच. तिने काही इंटरनॅशनल स्कूलपासून ते आंतरराष्ट्रीय शैक्षणिक संस्थांसोबत काम केलं. मात्र मुळातच तिचे विचार जगावेगळे असल्याने तिला कामाच्या ठिकाणी त्रास झालाच. तिच्या मुलींनी मात्र तिच्या विचारांना साथ दिली. मालविका आणि राधा या मुलींना तिने शाळेतून काढलं. त्यांना जे आवडेल ते शिकायला मदत केली. तिच्या निर्णयाचा पतीने आणि घरच्यांनी विरोध केला. ती मात्र आपल्या निर्णयावर ठाम राहिली. मालविकाला कम्प्युटरमध्ये इंटरेस्ट होता. तिने तिला कम्प्युटरचे बारकावे शिकण्यास मदत केली. कम्प्युटर प्रोग्राममध्ये मालविका तज्ज्ञ झाली. 10वी 12वी इतकंच काय, कोणतीही पदवी नसताना अमेरिकेच्या MIT या नामांकित संस्थेत प्रवेश मिळाला. अशा प्रकारे प्रवेश मिळवणारी मालविका पहिलीच भारतीय मुलगी आहे.
तिची दुसरी मुलगी राधा अवघ्या 16 वर्षाची आहे, पण नावाजलेली फोटोग्राफर आहे. राधाच्या फोटोग्राफीच्या आवडीला तिने मुक्त वाव दिला. भोपाळ, आग्रा, माउंट एव्हरेस्ट येथे तिने फोटोशूट केलं आहे. गेल्या वर्षापासून राधा भूरचनाशास्त्राचा अभ्यास करते. खऱ्या अर्थाने जिजाऊ बनून आपल्या मुलींना त्यांच्या आवडत्या क्षेत्रात शिवाजी म्हणून घडवणाऱ्या सुप्रिया जोशी यांना सावली फाउंडेशनचा मानाचा मुजरा.